हो भाई, 430 सबस्क्रायबर झालेत आपले कंप्लीट. नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा live stream करतोय. पहिलीच live stream आहे आज आहे आपली. आता दुसऱ्या चॅनलवर काय नाही बघू आपण जरा. विचारू शकता तुम्ही काय पण, काय पण विचारा. क्लिअर दिसतंय का नाही? कमेंट दिसते का नाही सगळ्यांना? Interact with the creator and other watching.
नमस्कार नमस्कार सगळ्यांना. आपलं चॅनलला 430 सबस्क्रायबर झालेले आहेत कंप्लीट.
नमस्कार सगळ्यांना.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
चॅनलला 430 सबस्क्रायबर झालेले आहेत कंप्लीट.
चॅटिंग करता येत नाही का तुम्हाला? एक मिनिट ना, मला सेटिंग्स ऑन करू द्या.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
लाईव्ह चॅटिंग करण्यासाठी मी हे ओपन केलं, आज लाईव्ह आलो आहे.
ऑन करू द्या.
431, वा वा वा.
लाईव्ह चॅटिंग करण्यासाठी मी ओपन
मित्रांनो, एक महिना झाला आहे. आयुष्य गावात कोणी केलं अनसबस्क्राईब?
वा वा.
कोणी केलं?
मित्रांनो, एक महिना झाला आहे गावात कोणी केलं अनसबस्क्राईब?
कोणी केलं अनसबस्क्राईब?
कोणी केलं?
स्लो मोड, हां येस, थांबा 60 सेकंद नाही,
कोणी केलं अनसबस्क्राईब?
एकच मिनिट
स्लो मोड, हा येस,
भावांनो. आता एक अनसबस्क्राईब केला कोणतरी.
भावांनो,
भावांनो, तुम्हाला चॅटिंग करता येत नाही का?
आता एक अनसबस्क्राईब केला कोणतरी.
मी एक live chat slow mode is on.
भावांनो, तुम्हाला चॅटिंग करता येत नाही का?
आईच्या गावात. मित्रांनो, लाईक करून घ्या, लाईक. हे लाईव्ह चॅट करता येत नाही का तुम्हाला?
लाईक करून घ्या, लाईक. लाईव्ह चॅट करता येईल ना का तुम्हाला?
ठीक आहे, आपला <laughs> काय नाही, फक्त तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन अँड answer साठी मी लाईव्ह आलतो. काय तुमचे समजा, तर आपलं चॅनल एक महिन्यापूर्वी आपण स्टार्ट केलं आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आपल्या चॅनलला.
ठीक आहे, आपला तुम्हाला क्वेश्चन अँड answer साठी मी लाईव्ह आलो.
हे बघा, बघू शकता तुम्ही, 2 लाख, एकच मिनिट, 2 लाखपेक्षा जास्त व्ह्यू आले आहेत आपल्याला 28 दिवसात.
आपलं चॅनल एक महिन्यापूर्वी आपण स्टार्ट केले. खूप चांगलं
2000 घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे.
2 लाख
आणि इथं बघितलं तुम्ही अर्निंग, आता तुम्ही म्हणता किती कमवतो काय, तर 429 सबस्क्रायबर झालेले आहेत आपले.
व्ह्यू आले 2000 घंट्याचा वॉच टाईम झालेला आहे. आणि इथं बघितलं तुम्ही
आणि मॉनिटाईज व्हायला, हाफ मॉनिटाईज व्हायला 500 लागतात. फुल मॉनिटाईज करायचं असेल तर 1000 सबस्क्रायबर लागतात.
तर 429 सबस्क्रायबर झाले आपले.
तर त्यासाठी आणखीन सबस्क्रायबर आपल्याला पाहिजेत.
मॉनिटाईज व्हायला, हाफ मॉनिटाईज व्हायला 500 लागतात. फुल मॉनिटाईज करायचं असेल 1000.
त्यानंतर 39, हे सॉरी, 1176 घंट्याचा व्हॅलिड वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. 4000 घंट्याचा वॉच टाईम लागतो.
1176 घंट्याचा व्हॅलिड वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे.
फक्त मी लाईव्ह चॅट कसं काय करता येत नाही, एक मिनिट जरा मी बघतो.
लाईव्ह चॅट कसं काय करता येत नाही? एक मिनिट.
खरं तर मी तुमच्यासोबत चॅटिंग करण्यासाठीच हे लाईव्हला आलतो. Tom gaming,
खरं तर मी तुमच्यासोबत चॅटिंग करण्यासाठीच
वाव, चॅटिंग करता येते का?
लाईव्हला आलतो.
Hello Tom gaming.
Chatting करत होती का? Hello Tom gaming.
मित्रांनो, करता येईल ना तुम्हाला चॅटिंग?
मित्रांनो, करता येईल तुम्हाला चॅटिंग?
वा वा वा. 60 second cancel. 32. नमस्कार मित्रांनो, हॅलो. Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या. आता का Subscribe करायचं, तर आपल्या चॅनलवर करंट अफेअरसाठी व्हिडिओ येत असतात.
नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करून घ्या.
इथून तुम्ही पाहू शकता.
आता का सबस्क्राईब करायचं, तर आपल्या चॅनलवर करंट अफेअरसाठी व्हिडिओ येतात, पाहू शकता.
आपल्या चॅनलचा सगळ्यात जास्त <clears throat> कोणता व्हिडिओ गेला माहिती का जास्त व्ह्यूसाठी?
आपल्या चॅनल सगळ्यात जास्त कोणता व्हिडिओ गेला माहिती का जास्त व्ह्यूसाठी?
ते तुम्ही बघू शकता. कुठे गेलं, किती जवळपास 30,000 व्ह्यू काहीतरी आलेत.
तुम्ही बघू शकता कुठे गेले.
Hello Saurabh, Saurabh hello. Total top gaming का भाऊ का करतो Unsubscribe?
Hello Saurabh, Saurabh hello. Total top gaming.
Quality low दिसते का? AWM तुझं चॅनल आहे का? नेटवर्क इश्यू आहे का काहीतरी यायच्या?
नेटवर्क इश्यू का काहीतरी?
एक मिनिट हा, थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
एक मिनिट हा, थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
Top gaming AWM unsubscribe केलं का?
Top gaming AWM unsubscribe केलं का?
Thank you, thank you. असंच प्रेम राहू द्या तुमचं.
Top gaming AWM, thank you, thank you. असंच प्रेम राहू द्या तुमचं.
नेटवर्क इश्यू होतो थोडा. ठीक आहे, थोडा नेटवर्कचा इश्यू जरा हे करतो आणि नंतर उद्या येतो लाईव्ह. आता मी ऑफ जातोय.
ठीक आहे, थोडा नेटवर्कचा इश्यू जरा हे करतो.
लाईक करा एकदा, लाईक. 5 लोक कोण बघतायत, लाईक करून घ्या मित्रांनो एकदा लाईक.
आता मी ऑफ जातोय.
जरा नेटवर्कचा इश्यू चालू आहे.
लाईक करा लाईक. पाच लोक कोण बघतात, लाईक करून घ्या मित्रांनो.
तरी आपलं चॅनल आहे, 432 सबस्क्रायबर झाले का? सगळ्यात पॉप्युलर व्हिडिओ कोणता होता? हाय, 30K subscriber, sorry 30K view, त्यानंतर 19K, त्यानंतर 3000, 2000. हे बरं होतं अजितदादा पवार. मित्रांनो, आपण करंट अफेअरवर व्हिडिओ बनवत असतो. तुम्ही हे बघितलं का व्हिडिओ? हे एडिटिंग वगैरे चांगली झाली याची. चला बाय मित्रांनो, जायलो ऑफ जायलो मी.
जर ऑफ झालं.